那么困慢的。 हे विद्यार्थी भेटतात तरुण भेटतात शासन नुसतं आश्वासन देतं पण इम्प्लिमेंट करत नाही आणि इम्प्लिमेंट केल्यानं केला नसतेमुळे करून देण्याचा द्यावं लागतं आणि हे आंदोलन याच्यापेक्षा ते होते ज्यांना फोटोले जाईल यामुळे थोड्या वेळ आणि आमच्या लेवलवर यांना जेवढी मदत करून तेवढा नेते ओपोषणला पक्ष होते आंदोलनाला बक्ष होते फ शासन यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे आज ही तरुण महाराष्ट्रातून विजी खेड्यात आलेली आहेत त्यांची एक माफक मागणी आहे की त्यांना जे महाराष्ट्र शासनातून जे सर्टिफिकेट मिळेल नाही आणि त्या सर्टिफिकेटमुळे दीर्घाय होत त्यांचं आता यश बार होत आहे आणि यश बार होत असताना शासन यांच्याकडे लक्ष देत नाही आता ही एवढी मोठी बेरोजगारी परत पुढं आपल्या देशात वाढणार आहे आणि ही सर्व सर्वसामान्य कुटुंबातली शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि यांच्या मागणीनुसार शासनाने त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे उपमुख्यमंत्री गृह राज्यमंत्री गृहमंत्री पंडित साहेबांनी लक्ष देऊन यांना ती मर्यादा वयाची वाढून द्यावी अशी त्यांचं मागणी आणि त्या मागणीला आम्ही पाठिंबा द्यायला आलो मी परवा परवाशी बोललो होतो की आम्ही रस्त्यावर आंदोलन करू शेवटी या तरुणांना कुणीतरी न्याय दिला पाहिजे सरकारमध्ये असलेला गोंधळ सरकारमध्ये असलेली पेपर फुटी सरकारमध्ये असलेली दिर्घाई सरकारचं सर्वसामान्य तरुणांकडे लक्ष नाही त्यामुळे आजची परिस्थिती या शांतांना जाग येण्यासाठी आंदोलन चालू आहे गृहमंत्र्यांनी आश्वासन